Chandur बाजारवरून काही अंतरावर मध्य प्रदेश राज्याची हद्द सुरू होते. कायद्यातील पळवाटाचा फायदा घेत अवैध गौण खनिज उत्खनन करणारी टोळी मोठ्या प्रमाणात उत्खनन करून आपले हित जपत आहे. या अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतुकीचा त्रास मात्र त्या परिसरातील शेतकरी, नागरिक, विद्यार्थ्यांना होत आहे. अशा चिंचोली कृती समितीने या अवैध उत्खनन व वाहतुकीविरोधात आमरण उपोषण सुरू केलेले आहे. शेत समांतरच्या नावावर झालेले अवैध उत्खननची चौकशी करावी, ब्राह्मणवाडा थडी ग्राम सभेत घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी, गौण खनिज वाहतुकीमुळे उडणारी रस्त्यावरील धुळीमुळे शेतकऱ्यांचे पिकाचे झालेले नुकसानाची भरपाई करण्यात यावी, अशा उपोषणकर्त्यांच्या मागण्या आहेत.
आम्ही चिंचोली येथील ग्रामवासी ग्रामविकास कृती समितीच्या वतीने उपोषण मांडलेले आहे. आमची मागणी, आमच्या गावातून जाणारा ओव्हरलोड उत्खनन हे खूप होत आहे आणि उत्खननाच्या मार्गे कमीत कमी 40 ते 45 50 टनपर्यंत एवढी वाहतूक होत आहे. एकामागे एक असे 10 ते 15 मिनिटाप्रमाणे अशी गाडी निघत आहे आणि त्या गाडीमागे चालताना आमचे लहान मुलाची अशी रोड क्रॉस करायची क्षमता नाही आहे. त्याचप्रमाणे किंवा लहान म्हातारे माणसं यावर धुळीचं प्रमाण खूप होत आहे, बिमारीचा प्रकार खूप वाढत आहे. आमच्या येथे कमीत कमी ह्या रोडवर 10 एन्जिओग्राफी झालेले आहे. तसेच या गावातील सर्व आपल्या शेतकरी बांधवांचे पिकं बाधित झालेले आहे. जे पिकं लोक 5-5 लाखाले विकायचे होते त्यावेळेस बगीचे, आज ते 30-40 हजारात विकायचे आहे. तसेच धुळीने 1 एकर 2-2 एकर जसे शेतीचे असे पराठे अशा बाधित झालेले आहे, पीक येत नाही आहे. आणि गावातील असे वातावरण असे निर्माण झालेले आहे की गावातील कसा कोणताही असा व्यक्ती रोड क्रॉस होणार नाही अशी पद्धत झालेली आहे. का रोडाचे असे माफिया उत्खननावर कारवाई होण्यात यावी. तसेच आमच्या या रोडातून गावातून असे रोड असे क्रॉस करणारे ओव्हरलोडचे बंद होण्यात यावी. तसेच आमच्या मागण्या शासनाने मंजूर कराव्या हेच आमची मांग आहे. तरी तो या माफियावर कारवाई होण्यात यावी हेच आम्हाला मान्य आहे आणि त्याच आमच्या मागण्या माफ कराव्या.
मी दीपक रुपराजी सायंजे, ग्रामविकास कृती समितीचा अध्यक्ष, चिंचोली येथील रहिवासी असून चिंचोली दाभोणा रोड आहे, दोन सीमेला जोडणारा रस्ता आहे, सीमेपर्यंत जोडणारा रस्ता आहे. आणि या रस्त्यावरून हा रस्ता 10 टन मॅट्रिक क्षमतेचा असताना या रोडवरून हिन्या 40 ते 50 ट्रक ओव्हरलोड असे अवैध गौण खनिज वाहतूक होत आहे. त्यामुळं धुळीचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की या रोडवरून ॲक्सिडेंट होण्याचे भयानक प्रमाणात आणि ॲक्सिडेंट पण झालेले आहे. आणि त्यामुळे काय झालं का, शेतकऱ्याच्या जे पिकं बाधित झालेले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान झालेलं आहे. आणि शेजारी लागून गावाला लागून अंगणवाडी आहे आणि हा रोड अंगणवाडीपासूनच जाते आहे आणि त्यामुळं गावाचे अंगणवाडी मुलांच्या जे खिचडीवर आहे तर या धुळीचा खूप मोठा परिणाम होत आहे.
Vidarbha news bureau, Chandur Bazar.